अजितदादांना सर्वात मोठा धक्का, ऐन निवडणुकीत लोकप्रिय नेता थेट शिंदे गटात. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सध्या संपूर्ण राज्यात एकाच वेळी एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका होत असून त्यासाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार आहे. सोबतच या निवडणुकीचा निकाल सोळा जानेवारी रोजी लागेल. दरम्यान या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत चांगलीच चुरस रंगणार आहे. कारण या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील सुहास अण्णा कांदे तसेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील मंत्री छगन भुजबळ यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. हे दोन्ही नेते एकमेकांचे राजकीय विरोधक मानले जातात. असे असतानाच आता याच नाशिकमधून मोठी बातमी समोर येत आहे. शिंदे यांच्या शिवसेनेच्या खेळीमुळे आता भुजबळ यांना चांगलाच धक्का बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंत्री छगन भुजबळ यांचे कट्टर समर्थक कैलास मुदलियार यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मुदलियार आणि शिंदे यांच्या शिवसेनेत चर्चा चालू होती. मुदलियार हे छगन भुजबळ यांचे जवळचे आणि विश्वासू नेते मानले जातात. नाशिकमध्ये मुदलियार यांची ओळख ही भुजबळ यांचे कट्टर समर्थक अशी होती. याच मुदलियार यांनी आता शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. भुजबळ यांना कोंडीत पकडण्यासाठी शिंदे सेनेने मोठी खेळी खेळली आहे. सध्या महायुतीचे घटक पक्ष असल्याने सध्या शिंदे गट आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत चर्चा चालू आहे. परंतु मुदलियार यांना आपल्या पक्षात दाखल करून घेतल्याने भाजपा नाशिकमध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या हालचालींना वेग आल्याचे म्हटले जात आहे.